नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन आपल्या यूट्यूब चॅनलवर. सध्या आहे आंबोळगड येथे. हे आंबोळगड गाव आहे आणि इथूनच पुढं आंबोळगड किल्ला आहे. तर त्या किल्ल्याकडे आपण जाणार आहे आणि त्याला लागून ही समुद्रकिनारी तुम्ही बघू शकता. आणि आंबोळगड हा रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील आहे. चला तर मग आपण बघूया काय काय आपल्याला पाहायला भेटतं. गडाच्या पायथ्याशी आहे गड. इथून शिड्या आहेत वरती जायला. थोड्याच वेळात लगेच काही अंतरातच वर पोहोचून जातो आपण. बघूया, वर जास्त काय पाहायला नाही, काय अवशेष आहेत ते आपण बघूयात. आंबोळगडला यायचं झाल्यास राजापूरला म्हणजे राजापूरच्या जवळ जे नाटे आहे, नाटेच्या इथून आंबोळगड पायथ्याच्या गावात येऊ शकता आणि तिथून गावातून लगेच त्या की आपण जो किनारा मार्गे आलो तिथून डायरेक्ट इथे पोचू शकता. थोड्याच पायऱ्या चालल्यानंतर आपण वरती पोचतो आणि हे एक इतिहासकालीन तोफ आपल्याला पाहायला भेटते इथे. आणि त्याच्याबरोबरच हे भलं मोठं असं वडाचं झाड खूप मोठं आहे, <laughs> तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या ज्या पारंब्या असतात त्याही खाली पूर्णपणे मातीमध्ये रोवल्या आहेत. अखंड असं हे मोठं वडाचं झाड. ते अवशेष आहेत काही, हे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. आणि त्याबरोबर एक बारव आहे, पूर्ण वीज म्हणजे बुजलेले काही नाही आणि झाडाचे मुळे पूर्णपणे इथपर्यंत आलेले तुम्ही बघू शकता. अवशेष आहेत पण तेही पूर्णपणे नासधूस झालेले, पडलेले अवस्थेत आहेत आणि पूर्ण झाडं झुडपं आहेत पूर्ण आजूबाजूला. मित्रांनो, यशवंतगड आणि आंबोळगडला जाताना मध्ये नाटे लागतं. आणखी नाटेमध्ये हे नाटेश्वर मंदिर आहे, छान बघण्यासारखं मंदिर आहे. तर चला आपण मंदिर पाहूयात.